श्री स्वामी समर्थ, जय शंकर. मला खूप जणांची कमेंट आले, ताई तुमचं देवघर दाखवा, महाराजांचा फोटो खूप छान आहे. आज त्याचा व्हिडिओ करत आहे. हे बघा, हे माझं देवघर आहे. ही महाराजांची प्रतिमा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, शंकर महाराज. किती छान वाटते बघा. आणि ही शंकर गीता आहे. जसं जमेल तसं पारायण करायचं, रोज एक तरी अध्याय वाचायचा. खूप छान वाटते, खूप प्रसन्न वाटते. तुम्हाला कसं वाटलं माझं देवघर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, जय शंकर, जय शंकर.